वाढदिवस म्हणजे थाटामाटात मित्रांसोबत तर नातेवाईकांसोबत आनंद साजरा करणे आला. परंतु धामणगावातील काही वृक्षप्रेमींनी आपल्या सहकारी मित्राचा वाढदिवस पर्यावरणाला मोठा करण्याचा विचार करून निसर्गामध्ये वृक्षारोपण करून आपल्या खारीचा वाटा असो या उद्देशाने वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा केला. शहरातील मॉर्निंग ग्रुपचे सदस्य सुधीर शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या सहकारी मित्रांनी सेफला ग्राउंड येथे वृक्षारोपण व तणनाशक फवारणी करून केला. अनेक वृक्ष लावून सुधीर शेळके यांना त्यांच्या सहकारी मित्रांनी शुभेच्छा दिल्यात. यावेळी बनसोड, संजय शेंडे, माधव गोडे, प्रमोद भगत, किशोर बागवान, आशिष धुरट, गणेश पालिवाल, विलास तायडे यांनी वृक्षारोपण व फवारणी करून सुधीर शेळके यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात व आपला वाढदिवस वृक्ष लावून साजरा केला तर निसर्गाला याचा फायदा होईल असा संदेश दिला. AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.